आणि पचनक्रियेमध्ये पण तुम्हाला फरक जाणवला त्याचं, म्हणजे पहिलं तुम्ही
म्हणजे हो, तो पचनक्रियाचा एक प्रॉब्लेम होता. त्याला खाल्लं की दोन दोन मिनिटाला ढेकर यायचे, जे अन्न जे रिवर्स यायचं बाहेर, म्हणजे गुळण्या यायच्या त्याला,
हं, हं, हं.
तर ते एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला त्याचा.
म्हणजे ते आता गुळण्या येणं वगैरे बंद झालं ते.
हो, बंद झालं. म्हणजे जे दोन दोन मिनिटाला ढेकर यायचे ते, म्हणजे आता ढेकर तर येतात ते कधी एकदम जेवण पूर्ण झाल्यानंतर नाही का, शेवटच्या क्षणाला येतं ढेकर.
हं, ते नॉर्मल आहे.
त्याचं म्हणजे सुरुवातच ढेकरने व्हायची.
हं. हं, हं,
पोहे खाल्ले तरी त्याला बाहेर फेकायचे. आता काल त्याला पोहे पण दिले आम्ही.
हं, हं.
पोहे बरेच वर्ष त्याला देणंच बंद केलं होतं आम्ही.
पण आपल्या उपचारानंतर त्याला ते पचायला लागले.
हो, पचायला लागला. आता काल वडापाव पण आणला त्याला. वडापाव देत नव्हतो तेलकट. काल म्हणला पप्पा वडापाव खायचा खा, काय प्रॉब्लेम नाही.
हं, पहिले वडापाव देत नव्हता.
नव्हतं देत ना, मग ते तेलकटमुळे त्याला ते पित्त व्हायचं. आणि डॉक्टर म्हणले, ते स्कोपी केली होती, इंडोस्कोपी, ते म्हणले त्याला तेलकट देऊच नका.
हं, हं, हं. पण त्या सगळ्या गोष्टी पचायला लागल्या त्याला आता.
हो, एक मिनिट हा.
ऐका ना सर.
बोला की.
हा, तिथं बसलेत ना, त्यांना स्पीकर ऑन आहे ना, त्यांना म्हणा डोळं झाकून ट्रीटमेंट करा, कारण माझ्या पोरामध्ये मला जाणवलाय अनुभव.